नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. संगमनेर तालुक्यातील आंबी खालसा गावच्या भिल्ल आदिवासी समाजाच्या राहत्या जागेचा प्रश्न बिकट. शासनाने तात्काळ दखल घ्यावी, राज्य संघटक मोहन घोलवाड यांची मागणी. आदिवासी देशाचा मूळ नागरिक असून जल, जंगल, जमीन, साधन संपत्तीचा रक्षणकर्ता म्हणून गणला जातो. यांच्या न्याय हक्कासाठी एकलव्य संघटना राज्यभर कार्यरत असून आंबी खालसा येथे पिढ्यानपिढ्याचा रहिवास करणाऱ्या भिल्ल आदिवासी वस्तीला एकलव्य संघटनेचे राज्य संघटक मोहन घोलवाड व वैजयंता घोलवाड यांनी भेट दिली. येथील काही घरे इंदिरा आवासमधून झालेले असून ढिसाळ अवस्थेत आहेत. बहुतांश घरांचा व मूलभूत सुविधांचा प्रश्न गंभीर आहे. गावकऱ्यांच्या धमक्या आणि शासनाचे दुर्लक्ष यामध्ये लाथेचा चेंडू झालेल्या समाजबंधू भगिनींनी सडेतोड प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
माझं नाव अलका बर्डे. आम्ही 40-45 वर्ष झाले बा, म्हणजे जन्म इथंच झालाय. आम्हाला दिलंय शेजारी शेजारी जवळ, पण राहतो इथं. आम्हाला काही राहायला जागा बिगा नीटनेटकं नाही. घरकुलं आल्यात, सरकार म्हणतो घरकुल बांधायची, कसे बांधायचे? आता सरकारने जर जागा नियमन दिली तर आम्ही बांधू घरकुल. हा, ग्रामपंचायतीने जागा दिली तर घरकुल बांधणार. आता सरकारची जागा नाही, आता त्याच्यात जागा आमच्या नावावरच नाही, तेव्हा आम्ही घर कसे बांधणार? हा, जागा असली, सरकारने जागा दिली तर आम्ही घर बांधणार. घरकुलं कसे होणार गरिबांचे आमचे? हा, आणि नियम म्हणजे आम्हाला का आमचे कामही काही होती नाही आणि काहीच नाही. हाय असं परिस्थिती आहे आमची. गरीब आहेत नाही, पडले रद्दीला, पडले रद्दीला. आमच्याकडे कुणी लक्ष नाही टाकीत आणि कुणी काहीच नाही टाकीत आमच्याकडे. मग अशी परिस्थिती आहे बा आमची.
काय शासनाकडे काय मागायचं?
आम्हाला शासनाकडे मागायचं म्हणजे घरकुलं द्यावा शासनाने, आम्हाला राहापुरती जागा द्यावा. आम्हाला दोन जनावर आहेत निदान जागा घरकुलं दिले म्हणजे थोडीफार जागा एखादं गुंठा मग तिथं एखादं शेळी बकरू पाळता येईल आम्हाला. शेजारी पाजारी आहेत, आम्हाला एवढे बडबड करतात. आम्ही राहायचं कसं आणि काय करायचं कसं?
माझं नाव अर्चना संतोष बर्डे, राहणारे आंबी खालसा, बारा बंगला. हे इथं एवढे लोक शेती करीत, आता आम्हाला राहायला सुद्धा गुंठाभर जागा नाही. कसं राहायचं आम्ही इथं? हा, गावकरी आमच्यासाठी काय करतीच नाही तर काय? काय कागदपत्र घेऊन गेले का मागं लावत्या, आमक द्या, तमक द्या, तमक द्या. आमचं काय काय हेच नाही इथं काही.
माझं नाव सोमनाथ हरिभाऊ पवार, मी राहणार आंबी खालसा. यांनी काय आम्हाला घरकुलं दिले, यांनी घरकुलं आले आणि पैसे पण सोडले, पण बांधाच्या टायमाला लोकांनी परत आमच्याकडून पैसे आहेत का ते 15,000 रुपये परत घेऊन गेले आणि म्हणे घर नाही बांधायचं, म्हणे तुमच्यावर कंप्लेंट होईन, असं होईन. आम्ही मग त्या त्या बेन आम्ही शेळ्या करड ओपून त्यांचे पैसे देऊन टाकले मागे. सरपंच आणि यांनी आमच्याकडून पैसे घेतले.
घरकुल का नाही आलं?
हा, परत आले नाही आणि बोलले नाही. आणि तो ग्रामसेवक आहे ना, तो तर पळूनच गेला, त्याला त्यांनी भानगड केली सगळी.
काय मागायचे शासनाकडे तुम्हाला आता?
आता आमचं कसे असणं का असं आहे का त्यांनी आम्हाला घरकुल द्यावा, थोडी जागा द्यावा राहिला वापरायला याला त्याला. दुसरी आमची विनंती काय नाही, घरकुल आणि जागा द्यावा.
प्रसंगी नितीन बर्डे, संतोष बर्डे, अजय जाधव, राहुल जाधव, मंगेश बर्डे, निलेश बर्डे, सचिन बर्डे, मिथुन बर्डे, प्रवीण बर्डे, सोमनाथ माळी, रोहिदास पवार, रामदास बर्डे, अरुण बर्डे, चंद्रकांत गायकवाड, युवराज गायकवाड, कुंडलिक बर्डे आदी महिला भगिनी उपस्थित होत्या. एकलव्य संघटनेचे अध्यक्ष तथा माढा नाशिक विभागाचे माजी अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या आदेशाने आंबी खालसा येथे भेट दिली असून येथील दुर्लक्षित भिल्ल समाजाची व्यथा शासन दरबारी मांडणार असल्याचे मोहन गोलवाड व वैजयंत गोलवाड यांनी सांगितले.
मोहन गोलवाड महाराष्ट्र संघटक, वैजंता गोलवाड महाराष्ट्र संघटिका, मेजर साहेब शिवाजीराव ढवळे माढा नाशिक सभापती स्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आंबिका खालसा गावामध्ये आलो. तर खरोखर आदिवासीची काय परिस्थिती, आदिवासी भिल्ल समाज काय म्हणत देशाचा मालक आणि सगळं आदिवासीसाठी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी डायरेक्ट टेबलला भाषण काय केलं की बा आदिवासीला वन खाता असो, गायरान असो, महाराष्ट्र शासन असो, तरी आम्ही रायापुरती नावावर जागा करून देणार इथे आणि दोन दोन पट्टा पोटासाठी खळगी भरण्यासाठी जमीन वाटणार इथे. तर आदिवासींना खरोखर यांची परिस्थिती ही तिसरी पिढी चालली, तर यांच्या काय बद्दल कोणी केलेलं नाही. आतापर्यंत कोण कार्यकर्ते आले आणि गेले ही आम्हाला माहिती नाही, पण मोहन गोलवाडचा पाय लागला इथं, हे अजिबात आता इथून पुढे खपलं घेणार जाणार नाही. आणि कुणावर कुणा यांच्या आमच्या गरीबावर कुणी अन्याय केला तर कधी आम्ही सुट्टी माफ करणार नाही. संघटना एकलव्य संघटना, SP DSP प्रांत तहसीलदार कलेक्टर डायरेक्ट आता आम्ही नाशिक पर्यंत वरड दिली आणि नाशिक पर्यंत आयुक्तांनी सगळं काही दखल नाही घेतल्या तर आम्ही 7-8-10 दिवसात मुख्यमंत्री टेबलला जाणार आणि न्याय म्हणजे न्याय तुम्हाला डायरेक्ट मिळून देणार. बघू तुम्हाला कोण काय करतंय आणि कोण काय नाही. फक्त आपल्या विरोधात सरकार काय गिळेन आपल्याला, नाही तर सरकारला आपण गिळू, आपल्याला काय घेणं देणं नाही कोणाचं. जंगल उद्ध्वस्त करणार आणि ते जंगल यांना वाटणार आणि खरोखर याच या सपरांच्या जागेवर घरकुल 2.5 लाखाची शिबरीचं घरकुल बसायला पाहिजे आणि नियमाप्रमाणे यांच्या नावावर जागा व्हायला पाहिजे. हे संघटनेची भूमिका. आणि खरी या मुलांची शाळाचे एक प्रश्न लय वाईट आहे बिकट, यांना शाळेचा आश्रम शाळा इथं देण्यात यावा. हे जवळजवळ 40-50 पोर निघाली इथं, यांची शाळेची शिक्षणाची सोय नाही साहेब. यांना ऊन वारा थंडी काही बी सहन करावं लागतं. यांची खरोखर परिस्थिती आणि जे मोकळी जागा आहे इथं हे सरकारने यांच्या नावावर करून द्यायला पाहिजे. ही संघटनेची भूमिका इथं मांडलेली आहे.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news वर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, SN news shrigonda.